LetsUpp मराठीच्या माहिती तुमच्या कामाची या सदरामध्ये आज आपण पाहणार आहोत ड्रायव्हिंग लायसन्स बाबतची माहिती. जर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं असेल तर त्यासाठी नेमकी काय प्रक्रिया असते, कोणती कागदपत्रे लागतात, तसेच शिकाऊ ते पक्के लायसन्स कसे काढायचे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता पहिल्यांदा पाहूयात शिकाऊ लायसन्ससाठी अर्ज कसा करायचा. तर शिकाऊ लायसन्स प्राप्त करण्यासाठी संबंधित उमेदवाराला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर लायसन्स काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? यासाठी लागतं म्हणजे अर्ज आणि घोषणापत्र. शिकाऊ लायसन्ससाठीचा अर्ज, अर्जदाराचे तीन पासपोर्ट साईज फोटो, निवासाचा पुरावा, वयाचा पुरावा, नागरिकत्वाचा पुरावा आणि शुल्क. आता पाहूयात शिकाऊ लायसन्ससाठीची चाचणी कशी असते. शिकाऊ लायसन्ससाठी प्राथमिक चाचणी द्यावी लागेल. निर्धारित भेटीच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयात जावं लागेल. आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागतील. तसेच चाचणीतील साठ टक्के प्रश्नांची उत्तरे योग्य द्यावी लागतील. आता पाहूयात पक्के लायसन्सची चाचणी प्रक्रिया कशी असते. तर यासाठी वाहन चालक चाचणी पूर्ण केल्यानंतर चालकास परवाना मिळतो. वाहन चालवण्याची चाचणी पास व्हावं लागतं, अन्यथा पुन्हा सात दिवसांनंतर ट्राय करू शकता. पक्के लायसन्स कधी मिळेल? तर शिकाऊ लायसन्स काढून तीस दिवस झाल्यानंतर पक्के लायसन्ससाठी अर्ज करता येतो. तसेच पक्के लायसन्ससाठी काय लागेल? तर यासाठी अर्ज, शिकाऊ लायसन्स, तीन पासपोर्ट साईज फोटो, वयाचा आणि रहिवासी पुरावा, शुल्क, तसेच परिवहन वाहनांकरता अर्ज केल्यास मोटार ट्रेनिंगचे प्रमाणपत्र, ज्या वाहनांवर चाचणी द्यायची आहे त्या वाहनांची वैध कागदपत्रे देखील लागतील.